श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. किचनमधल्या या ज्या पाच वस्तू आहेत त्या व्यक्तीला कधीही गरीब होऊ देत नाहीत आणि ही शंभर टक्के खरी बाब आहे. आपल्या शास्त्रांमध्ये असं लिखित आहे की जी कोणी व्यक्ती या वस्तूंचा योग्यरित्या वापर करतो ती अगदी झोपडीत जरी राहणारी असेल तरी झोपडी सोडून बंगल्यात राहू लागते. एवढं नशीब चमकवतात त्या या किचनमधल्या पाच वस्तू. तर त्या कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा की ज्यामुळे आपले नवनवीन जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पटकन पाहता येतील. त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, आपल्या घरामध्ये सुखशांती राहावी असं घरातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपल्या घरातल्या प्रत्येकाची भरभराट व्हायला सुरुवात व्हावी, प्रगती व्हायला सुरुवात व्हावी, घरामध्ये भरपूर म्हणजे भरपूर धनलाभ व्हावा, आयुष्यात कोणतीही इच्छा अपुरी राहू नये असं जर वाटत असेल तर आपल्या किचनमधल्या या ज्या वस्तू आहेत त्यांचा योग्यरित्या जर आपण वापर केला तर तुम्हाला श्रीमंत बनण्यापासून कुठलीही ताकद रोखू शकत नाही. सगळ्यात प्रथम म्हणजे हळद. हळद जशी स्वयंपाकासाठी महत्त्वाची असते, स्वयंपाकाची चव वाढवते हळद, त्याप्रमाणे वास्तुशास्त्रात सुद्धा हळदीचं खूप मोठं महत्त्व आहे. वास्तुदोष हा दूर करण्याची ताकद हळदीमध्ये असते. यासाठीच आपल्याला जर घरामध्ये खूप वास्तुदोष असेल, घरामध्ये सतत नजर लागत असेल तर प्रति शनिवारी हळदीचं लेपन म्हणजे थोडीशी हळद घ्यावी, त्याच्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल मिक्स करून थोडंसं पाणी मिक्स करून याचं हळद लेपन आपल्या उंबरठ्याला करायचं असतं की ज्यामुळे सर्व प्रकारचे दोष, नकारात्मकता, मग तो वास्तुदोष असो, पितृदोष असो, नकारात्मकता असो, नजर लागलेली असो, जे काही असेल ते सर्वच्या सर्व नाहीसं होतं. मात्र हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रति शनिवारी आणि अमावास्येला देखील करायचा आहे. तसेच घरात जर सतत वाद होत असतील तर रोजच्या रोज सकाळी उठल्या उठल्या थोड्याशा पाण्यामध्ये हळद घ्यायची आहे आणि हे पाणी आपल्या अंगणामध्ये शिंपडायचं आहे की यामुळे घरातले क्लेश, वाद, मतभेद हे दूर होत असतात. जर तुमच्या घरामध्ये व्यवसायामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत काही ना काही कुरबोडी व्यवसायामध्ये घरामध्ये जर चालू असतील, होता होता काम जर राहून जात असेल तर अशा वेळी घराचे जे कर्ते पुरुष आहेत म्हणजे जे कामावरती जातात, तुम्ही देखील कामावरती जात असाल, जॉब करत असाल तर तुम्ही देखील जी व्यक्ती करते आहे, जी जॉब करत आहे किंवा ज्याच्या आयुष्यामध्ये या सगळ्या अडचणी चाललेल्या आहेत, ज्याचा व्यवसाय आहे, अशा व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि नंतर त्या पाण्याने आंघोळ करायला जर तुम्ही सांगितली तर थोड्याच दिवसात तुमच्या या सर्व ज्या समस्या आहेत त्या दूर होत असतात. याशिवाय एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत अख्खे, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, आणि त्यांना थोडीशी हळद लावायची आहे. नंतर हे जे तांदूळ आहेत ते लाल रंगाच्या एखाद्या कागदामध्ये याची पुडी बांधायची आहे किंवा मग तुम्ही लाल रंगाच्या वस्त्रामध्ये देखील ठेवून थोडीशी पुरचुंडी याची करू शकता. आणि नंतर ही जी पुरचुंडी आहे, जे गाठोडा आहे, जी पुडी आहे कागदाची, काय जे काही केलं असेल ते तुम्हाला जिथे तुम्ही पैसे ठेवता अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे घरामध्ये, की ज्यामुळे आर्थिक समस्या देखील दूर होत असतात. गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंना हळद अर्पण करावी, कारण हे खूप शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक अडचणी या पूर्णपणे दूर होतात आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदायला सुरुवात होत असते. यासोबतच गाईच्या कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे दूध आहे, पिवळं केलेलं दूध, हे दूध आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. मात्र हा जो उपाय आहे तो प्रत्येक गुरुवारी आपल्याला करायचा आहे, की ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश होतो. घरामध्ये त्या कोणत्याही कधीही त्या घरामध्ये पैसा हा कमी पडत नाही, धन कमी पडत नाही. यासोबतच बघा पुढील वस्तू अशी, ती म्हणजे लसणाच्या पाकळ्या. लसूण देखील आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं काम बजावतो. जसं की लसूण पदार्थांची चव वाढवतो, त्याचप्रमाणे लसूण हा आपल्या घरातील पूर्णपणे वास्तुदोष आणि नकारात्मक शक्ती ही पूर्णपणे घालवण्यासाठी सुद्धा कारगर ठरत असतो, असं शास्त्रानुसार सांगितलं गेलेलं आहे की तुमच्याकडे जर पैसा टिकत नसेल तर अशा वेळी तुम्ही लसणाच्या दोन पाकळ्या न सोललेल्या, म्हणजे फक्त पाकळ्या घ्यायच्या आहेत, मात्र ह्या सोलायच्या नाहीत. लसणाच्या दोन पाकळ्या घ्यायच्या आणि दोन लवंगा घ्यायच्या आणि नंतर या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला लाल कापडामध्ये बांधून हे जे कापड आहे ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आर्थिक स्थिती ही चांगली व्हायला सुरुवात ही होत असते. हा उपाय तुम्ही शनिवारी करायचा आहे. मात्र पहिल्या शनिवारी म्हणजे या शनिवारी जर तुम्ही उपाय केलात, पहिल्या शनिवारी केलात तर पुढचा शनिवार आल्यानंतर तुम्हाला या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत आणि ज्या लवंगा आहेत त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायच्या आहेत किंवा कापरासोबत जाळायच्या आहेत आणि नंतर दुसऱ्या ठेवायच्या आहेत. कापड फक्त बदलू नका, बाकी लवंग आणि जो लसूण आहे तो सतत बदलत राहा. हा उपाय सलग आपल्याला अकरा शनिवार करायचा आहे.
खूप धनलाभ व्हावा, पैसा आपल्याकडे आकर्षित व्हावा, आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपाने पैसा यावा असं जर वाटत असेल तर नवं कोरं पिवळ्या रंगाचं कापड घ्यावं आणि या कापडामध्ये तीन लसणाच्या पाकळ्या आणि तीन हळकुंड ठेवावी. सोबतच थोड्याशा अक्षदा देखील ठेवायच्या आहेत आणि याचं गाठोडं करून नंतर हे गाठोडं जे आहे ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते. नारळ, आता नारळ हे तर आपलं श्रीफळच आहे. हिंदू धर्मात श्रीफळालाच अगदी देवीचं स्थान दिलेलं आहे. माता लक्ष्मी याच्यामध्ये विराजमान असते, नवदुर्गा याच्यामध्ये विराजमान असते असं शास्त्रात देखील सांगितलं गेलेलं आहे. यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. घरामध्ये संपत्ती टिकून राहावी, लक्ष्मी आकर्षित व्हावी, सतत पैशांमध्ये कमतरता भासत असेल, पैशांमध्ये वाढ हवी असेल तर अशा वेळी एक नारळ घ्यायचा आहे आणि तो जो नारळ आहे तो प्रथम आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवायचा आहे. सोबतच कमळाचं एक फूल देखील ठेवा. फूल नसेल तर एक कमळगट्ट्याचा बी जरी ठेवला तरी देखील चालेल. आणि या हे जे नारळ आणि कमळगट्ट्याचं बी आहे हे प्रथम आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला पांढरं वस्त्र देखील आणि पांढरी मिठाई देखील अर्पण करायची आहे माता लक्ष्मीला आणि आशीर्वाद घ्यायचा आहे की आमच्या घरामध्ये खूप भरभराटी येऊ देत, माझ्या घरामध्ये तुझं आगमन होऊ देत, आई लक्ष्मी माते कृपा कर आणि सोन्याच्या पावलांनी माझ्या घरामध्ये ये असं म्हणून प्रार्थना करायची आहे. हे केल्यानंतर खडीसाखरेचा किंवा खिरीचा नैवेद्य आपल्याला आपल्या माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. आणि नंतर हा जो नारळ आहे हे पांढरं कापड बघा, पांढरं कापड, नारळ, कमळा गट्ट्याचं बी किंवा कमळाचं फूल हे जे आहे ते आपल्याला लाल रंगाच्या कापडामध्ये व्यवस्थित गुंडाळायचं आहे आणि कुणालाही दृष्टीस पडणार नाही अशा ठिकाणी हे बांधून ठेवायचं आहे, टांगून ठेवायचं आहे. कोणत्याही ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे कोणत्याही रूम, तुमच्या आता कितीही रूम असोत, कितीही मोठं घर असोत, कोणत्याही रूममध्ये तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये हे बांधून ठेवू शकता किंवा रोजच्या रोज याची पूजा जर तुम्हाला करायची असेल तर देवघरामध्ये देखील ठेवू शकता. आता यासोबतच सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे ती म्हणजे वेलची. रोजच्या रोज आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो त्या दिव्यामध्ये आपल्याला एक वेलची टाकायची आहे. रोजच्या रोज बिना विसरता रोज संध्याकाळी आपल्याला ही वेलची देवघरातल्या दिव्यामध्ये टाकायची आहे.
संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान ही वेलची टाकायची आहे आपल्या देवघरातल्या दिव्यामध्ये. दिवा तुपाचा असो किंवा तेलाचा असो, त्या देवघरातल्या दिव्यामध्ये ही वेलची टाकायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ज्यावेळी तुमची आंघोळ वगैरे होईल आणि तुम्ही सकाळची देवपूजा ज्यावेळी कराल त्यावेळी हे वेलची बाहेर काढून घ्यायची आहे दिव्यातून आणि थोड्याशा कापराबरोबर प्रज्वलित करायची आहे. हा जो उपाय आहे तो तुम्हाला सलग एक्केचाळीस दिवस करायचा आहे की ज्यामुळे आयुष्यात अतिशय भरभराटी आणि खूप झपाट्याने वाढ ही व्हायला सुरुवात होते. पैशामध्ये खूप झपाट्याने आपली प्रगती होते, पैशांमध्ये वाढ होते, पैसा टिकायला सुरुवात ही होत असते. सगळ्या बाजूंनी धन आकर्षित करण्याचा हा खूप साधा, सोपा आणि रामबाण उपाय आहे. तर आपल्या किचनमधल्या या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला कशा प्रकारे मालामाल करू शकतात, कोणत्या प्रकारे आपली गरिबी मिटवू शकतात आणि कोणत्या प्रकारे आपल्याला श्रीमंत बनवू शकतात याबद्दलची सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे होती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.